अलका IVF वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि IVF साठी गेल्या 20 वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
गौतम अदानी गेल्यावेळी बारामतीत येऊन गेले तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार पडलं होतं आणि त्यानंतर पुढच्या काहीच महिन्यात अजित पवारही राष्ट्रवादीतले आमदार घेऊन सरकारमध्ये सहभागी झाले होते. गौतम अदानी पुन्हा एकदा बारामतीत येत आहेत आणि निमित्त आहे पवार कुटुंबाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं, ज्यासाठी अजित पवारांसह सुप्रिया सुळे, रोहित पवार हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असतील. गेल्या काही दिवसांपासून सुप्रिया सुळेंनी अजित दादांसोबत जुळून घेतलंय आणि पवार गटातल्या बहुतांश कार्यकर्त्यांची मानसिकता तयार झाली आहे की आज ना उद्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होतीलच. पण खरी अडचण आहे ती अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून. अजितदादांवर विश्वास ठेवून ज्या नेत्यांनी पवारांचं वैर पत्करलं होतं ते नेते आज अस्वस्थ झालेत आणि सुप्रिया सुळेंसोबत जर पुन्हा काम करण्याची वेळ आली तर खटके अटळ आहेत अशी भीती या नेत्यांना आहे. अजितदादांकडचे असे काही नेते आहेत जे एकेकाळी पवारांचे फायर ब्रँड म्हणून ओळखले जायचे, मात्र पुढच्या काळात अजितदादांना फोडण्यासाठी हेच नेते कारणीभूत आहेत असा ठपका ठेवला गेला आणि आज पुन्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होत आहेत तेव्हा हे नेतेही अस्वस्थ झालेत. सुप्रिया सुळे आणि अजितदादा एकत्र येत असले तरी यातले चार अडथळे कोणते आहेत तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतील आणि तेही घड्याळ चिन्हावरच लढतील याची दाट शक्यता आहे. कारण जर अजितदादांच्या सोबत लढलं नाही तर विरोधात लढून उपयोगच नाही असं मत पवार गटातल्या उमेदवारांचं आहे. अजितदादांसोबत न गेल्यास पवार गट पुन्हा एकदा रिकामा होण्याची शक्यता आहे आणि सुप्रिया सुळेंनी हा धोका लक्षात घेऊन किमान पुणे आणि पिंपरीसाठी तरी बोलणी सुरू केली आहे, जी सध्या रोहित पवार आणि अमोल कोल्हे करतायत आणि लवकरच ती पूर्णही होईल. बारामती लोकसभेच्या वेळी पवार कुटुंबातला वाद टोकाला गेला होता आणि निवडणूक ही प्रतिष्ठेची झाली होती. जे रोहित पवार बारामती लोकसभा प्रचाराच्या शेवटच्या सभेत अजितदादांवर आरोप करत बारामतीकरांसमोर रडले होते, तेच रोहित पवार सध्या पुन्हा एकदा एकत्र येण्याची बोलणी करतायत. तर ज्या सुप्रिया सुळे अजितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही देत नव्हत्या त्यांनी राजकारणात कधीही काही निर्णय घ्यावे लागत असतात हे समजून सांगतायत. आता खरी अडचण आहे ती अजितदादांची, कारण अधिकृत राष्ट्रवादीमधले काही नेते हे सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांच्या टार्गेटवर आहेत, ज्याचं कारण असं सांगितलं जातं की अजितदादा या नेत्यांमुळेच भाजपसोबत गेले. यातलं पहिलं नाव आहे धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे यांनी भाजप सोडल्यानंतर 2009 नंतर ते कायमच अजितदादांचे कट्टर समर्थक राहिले आणि शरद पवारांशीही त्यांचं चांगलं होतं. मात्र अजितदादांनी जी पहाटेची शपथ घेतली त्याचे सूत्रधार हे धनंजय मुंडे सांगितले जातात आणि तेव्हापासून पवारांचा धनंजय मुंडेंवर राग आहे. धनंजय मुंडेंनी स्वतः सांगितलं होतं की वाढदिवसाला केलेले फोनही पवार साहेबांनी घेतले नव्हते. यापुढे जाऊन सुप्रिया सुळेंनी तर जाहीर करून टाकलंय की धनंजय मुंडे यांना परत मंत्री केलं तर बीडमध्ये जाऊन आंदोलन करेन. पवार गटाचा धनंजय मुंडेंना टोकाचा विरोध आहे आणि अजितदादांसोबत जर पुन्हा सुप्रिया सुळेंनी जुळवून घेतलं तर धनंजय मुंडे हे पहिली अडचण ठरणार आहेत. दुसरी अडचण आहेत माणिकराव कोकाटे. तेव्हा कृषीमंत्री असलेल्या कोकाटेंचं रोहित पवारांनी रमी प्रकरण समोर आणलं होतं आणि त्यानंतर कोकाटेंचं खातं बदलण्याची अजितदादांवर वेळ आली. कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी रोहित पवारांनी रान उठवलं आणि हा विरोध अजूनही कायम आहे. माणिकराव कोकाटे यांना नाशिक सत्रालयाने शिक्षा सुनावल्यानंतर त्यांचा राजीनामा घेत नसल्यावरून रोहित पवारांनीच टीकाही केली होती. रोहित पवार विरुद्ध माणिकराव कोकाटे हा वाद दोन्ही पवार एकत्र झाल्यानंतर कसा मिटवायचा हा अजितदादांसमोरचा प्रश्न आहे. आणि ज्या रोहित पवारांमुळे एवढी बदनामी सहन करावी लागली त्या रोहित पवारांना पक्षाचा नेता कसं मानायचं हा प्रश्न कोकाटेंसमोर आहे. तिसरी अडचण म्हणजे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. ते सध्या खासदार असले तरी राज्याच्या निर्णय प्रक्रियेत त्यांचा मोठा वाटा आहे आणि जर दोन्ही पवार एकत्र आले तर सुनील तटकरे आणि सुप्रिया सुळे यांच्यात संवाद कसा घडवून आणायचा हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. सुनील तटकरे यांनी भाजप आणि राष्ट्रवादीची युती होण्यात मोठी भूमिका निभावलेली आहे आणि अजितदादांसाठी जास्तीत जास्त आमदारांचं मन वळवण्याच्या प्रक्रियेत तटकरे होते हे सुप्रिया सुळे यांनाही माहिती आहे. याशिवाय तटकरे यांच्या कन्या अदिती तटकरे या स्वतः कॅबिनेट मंत्री आहेत आणि रोहित पवारांसह सुप्रिया सुळेंना तटकरेंशी जुळवून घेणं कितपत शक्य होईल यावर प्रश्नचिन्ह आहे. supriya sule आणि रोहित पवारांनी बाजूच्या आंबेगावमध्ये जाऊन दिलीप वळसे पाटलांना पाडण्यासाठी प्रयत्न केले. तिकडे हसन मुश्रीफांना पाडण्यासाठी प्रयत्न झाले. भुजबळांना सुरुवातीला विरोध असला तरी तो आता काहीसा मावळला. पण चौथी अडचण याहीपेक्षा मोठी आहे. ही अडचण आहे प्रफुल्ल पटेल यांची. एकेकाळी पवारांसोबत केंद्राच्या मंत्रिमंडळात असलेले प्रफुल्ल पटेल भाजपच्या प्रचंड जवळ आहेत आणि supriya sule जर राष्ट्रवादीच्या नेत्या पुन्हा एकदा बनल्या तर राष्ट्रीय राजकारणात प्रफुल्ल पटेलांची भूमिका काय असेल हा प्रश्न आहे. supriya sule या सध्या पवार गटाचं राष्ट्रीय राजकारण पाहतात आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावरही दिल्लीत हीच जबाबदारी आहे. याशिवाय सुप्रिया सुळे यांचा अजितदादांना फोडण्यासाठी ज्या नेत्यांवर राग आहे त्यात अर्थातच प्रफुल्ल पटेलही आहेत, कारण त्यांनी दिल्लीतून सूत्र हलवली होती असा आरोप केला जातो. अजितदादांची ढाल बनून उभा असलेल्या या 4-5 नेत्यांचं आणि सुप्रिया सुळेंचं जमत नाही आणि रोहित पवारांनी कोकाटेंचं रमी प्रकरण जे डॅमेज केलंय तेही कधीही न भरून निघणार आहे. या नेत्यांचं मत असं तयार झालंय की जेव्हा भाजपसोबत जायचा निर्णय झाला तेव्हा अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुढचं पाऊल टाकलं. मात्र आज दोन्ही कुटुंब एक होत आहेत, पण हे नेते विलन बनलेले आहेत. supriya sule एकीकडे पार्थ पवारांच्या प्रकरणात एक शब्दही बोलत नाहीत, तर धनंजय मुंडे यांना मंत्री केल्यावर बीडमध्ये जाऊन आंदोलन करण्याचा इशारा देतात, तर रोहित पवार माणिकराव कोकाटेंच्या मागे हात धुवून लागलेत. पवार कुटुंब एक होण्यासाठी या नेत्यांची हरकत नसली तरी अजितदादांसाठी एक भूमिका आणि अजितदादांना साथ देणाऱ्यांसाठी दुसरी भूमिका, यामुळे आता अधिकृत राष्ट्रवादीतच दोन मतं तयार झालेत. याचा परिणाम म्हणून येत्या काळात अजितदादांपासूनच काही मोठे नेतेही दूर जाऊन ते भाजपला जवळ करतील असं जाणकार सांगतात. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, माणिकराव कोकाटे यासारख्या दिग्गज नेत्यांना भाजपाकडे जायला कधीही अडचण नसेल असं राष्ट्रवादीला जवळून ओळखणारे वरिष्ठ पत्रकार सांगतात.
या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? दोन्ही rashtrawadi ekatra आल्यानंतर अजितदादांची खरंच अडचण होऊ शकते का? या व्हिडिओत ज्या नेत्यांची नावं घेतली त्यांच्याबद्दल सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांची भूमिका काय असेल? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा.